श्री swamisamarth. आपण स्वामी सेवेत का येतो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या कथेतून कळेल. ही कथा आहे एका निपुण सो चोराची आणि निस्सीम swamibhaktaची. चला तर मग पाहूया ही कथा कशी आहे. असंच ना एकदा स्वामी असताना गावातील सर्व मंडळी स्वामींकडे तक्रार करतात. स्वामी, आम्ही ना हवालदिल झालो आहेत आता. या लख्या नावाचा चोर ना फारच शिरजोर झाला. त्याने खूप दहशत पसरवली आहे. अगदी लहान मोठ्यांपासून सगळेजण जीव मुठीत धरून घाबरतात. आपले किमती सामान कुठे पण लपून ठेवा, तो बरोबर शोधून काढतो. सर्व लोकांची तक्रार पाहून ना स्वामी सांगतात, ठीक आहे तुम्ही या, आम्ही बघतो काय करायचं ते. स्वामी मनाशी बोलतात, कर कर चोऱ्या माऱ्या कर, किती दिवस करशील, शेवटी आमच्याच पायाजवळ यायचं आहे हा तुला. तो लख्या नावाचा जो चोर असतो ना, तो खूप शिरजोर झालेला असतो आणि ही गोष्ट ना लख्याच्या कानावर जाते. त्यावर लख्या म्हणतो, काय दहशत पसरली आहे माझी गावात, माझ्यासारखा चोर तर या भूमीवर आता होणे शक्य नाही आहे. तेवढ्यात लख्याची बायको ना सतत चिंतेत असते आणि ती त्याला नेहमी समजावत असते की अहो ह्या चोऱ्या माऱ्या करणं सोडून द्या, मला खूप भीती वाटते आहे, तुमच्या पायात कधी बेड्या पडतील ह्याचं काही नियम नाही आहे. पण लख्या काही ऐकायलाच तयार नसतो. उलट त्याला तर आता अहंकार चढलेला असतो की माझ्यासारखा चोर तरी आता भूमीवर होणं शक्य नाही आहे, मला कोणी पकडूही शकत नाही. आणि तो म्हणतोय की मी तर आईच्या पोटातच चोरी करायचं शिकून आलो आहे आणि मला मी जसं ना पाण्यातली मासोळी कशी सुलकून निसटते तसं मी निसटून येतो आणि मी कुठेही चोरी करण्यापासून कधीच वंचित राहिलो नाही. चांगल्या मोठा मोठा ऐवज मी चोर सहज चोरून आणलेला आहे. लख्या म्हणतो, मला तरी आता खूप अभिमान वाटतोय की गावात मला लोक सगळे घाबरत आहेत, माझ्याबद्दल ब्रसुद्धा काढत नाही आहेत आणि याचा मला अभिमान आहे आणि बायको म्हणून तुला पण वाटायला पाहिजे. स्वामी अंतर्यामी आहेत, त्यांना सगळंच कळत असतं. <laughs> स्वामी त्याचा अहंकार बघून म्हणतात की लख्या, आवडला बरं तुझा हा आत्मविश्वास आवडला, शेवटी तुला आमच्याच चरणापाशी यायचं आहे हे लक्षात ठेव बरं का. त्यावर चोळाप्पा म्हणतो, स्वामी हा लख्या तुमच्याकडे कसा बरं येणार आणि का बरं येणार? स्वामी म्हणतात, चोळाप्पा तुला असंच वाटतंय ना की माझ्याकडे काय आहे चोरी करण्यासारखं, तर बघ ना आता तो चोर माझ्याकडे कसा येतो ते. स्वामी सांगतात चोळाप्पाला, चोळाप्पा तुम्ही ना विक्रम नावाच्या धन्याला सांगून या की मी त्यांच्याकडे आज भोजनासाठी येणार आहे म्हणून. चोळाप्पा विक्रमच्या घरी जातात आणि चो विक्रमला सांगतात की तुमच्या घरी ना आज स्वामी जेवण करण्यासाठी येणार आहेत. तर ही गोष्ट ऐकून विक्रमला आणि विक्रमच्या पत्नीला खूप आनंद होतो.
पण तेवढ्यात ना चोळाप्पाच्या डोक्यात तो लख्या नावाचा चोर घुमत असतो आणि येता येता यां चोळाप्पांनी पाहिलेलं असतं की विक्रम नावाच्या घराच्या दाराला ना कोंडीच नसते. त्यामुळं तो सर्व जी हकीकत आहे ना ती विक्रमला सांगतो की तुम्हाला माहिती नाही का, हा लख्या नावाचा चोर घ गावामध्ये खूप दहशत पसरली, खूप ऐवज अलगद नेतो तो आणि तुम्ही तर साधा दाराला कोंडाही नाही लावला आहे, तर तुम्ही कोंडी वगैरे लावा. पण तो विक्रम नावाचा जो भक्त असतो ना स्वामींचा, तो एवढे निस्सीम भक्त करतो, भक्ती करतो स्वामींची आणि इतका विश्वास असतो ना त्याचा प्रचंड स्वामींवर. तो म्हणतो की माझ्या घराचे रक्षण करते स्वामी आहेत, तर मग मी कशाला घाबरू आणि कोण तो कुठला लख्या चोर माझ्या घरी कसं बरं चोरी करू शकणार. ही गोष्ट मात्र आहे ना तेवढ्यामध्ये लख्या नावाचा चोर ऐकतो आणि ही सर्व लीला आहे ती स्वामीच घडवून आणतात. त्यामुळं तेवढ्यात तो लख्या नावाच्या चोराला ही गोष्ट ऐकू येते आणि लख्या नावाचा चोर म्हणतो, आणि कोण तो स्वामी, कसला स्वामी बघतोच म्हणे आता मला कसला चोरीपासून चोरी करण्यापासून अडवतो तो, आणि मी पण बघतो म्हणे विक्रम नाव विक्रमच्या घराचे संरक्षण करते कसे आहेत आणि कोण आहेत ते, असं स्वामींना आव्हान देतो. इकडे रात्र होते आणि विक्रमची पत्नी चिंतेत असते की अहो आपण तर साधा दाराला कोंडी पण नाही लावलेली आहे आणि तो विक्रम विक्रमला सांगत असते की नाही का कोंडी तरी लावून घ्या, आपण काहीतरी करायला पाहिजे, नाही तर आपण लख्या नावाच्या चोराला आव्हान आव्हान दिल्यासारखं होईल. आणि मग तेवढ्यात विक्रम म्हणतो की चोळाप्पांनी सांगितलंय ना त्याची दहशत पसरली आहे, पण मी त्यांना काय सांगितलं ना तू ते लक्षात ठेव, आपल्या घराचे संरक्षण करते स्वामी आहेत, आपल्याला कसलीही भीती नाही आहे, आपले रक्षण करतेच स्वामी आहेत, असं सांगून ते दोघं झोपी जातात. पण स्वामींना इकडे माहीत असतं की आता तो लख्या नावाचा चोर त्याच्या घरी चोरी करण्यासाठी तयारीत आहे. मग तेवढ्यात तो लख्या नावाचा चोर जे आहे तो चोरी करायला तयारी करतो आणि शस्त्र वगैरे घेऊन निघतो. लख्याची पत्नी जी आहे ती देव देवाला विनंती करते, देवा रक्षण करा माझ्या पत पतीचं, माझ्या कुंकवाचं रक्षण करा. तिला पूर्ण हक्क असतो, कारण ती त्याला नेहमी सांगत असते की चोरामारा करणं सोडून द्या म्हणून, आणि ती देवाकडे विनंती करते. तेवढ्यात विक विक्रमच्या घरी हा चोर पोहोचतो आणि मध्यरात्री त्याला ना स्वामी स्वरूपात, फौजदार रूपात स्वामी दिसतात आणि तो त्या दिवशी परत येतो. अगदी शस्त्र अस्त्र त्याचे काहीच काम करू शकत नाहीत.
पहिल्या दिवशी जेव्हा रिटर्न येतो तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटतं. अरे बापरे, म्हणे आत्तापर्यंत तर मी कधीच रिटर्न आलो नाही चोरी न करता. आज काय क करणी झाली आणि त्या फौजदाराला कसं बरं कळलं की मी आज विक्रमच्याच घरी चोरी करणार आहे म्हणून? काय करणी वगैरे केली का काय असा तो विचार करतो. पण मी विक्रमच्या घरी तर चोरी करून दाखवणारच, बघतो म्हणे कोण स्वामी तो मला कसला अडवतो तो. दुसऱ्या दिवशी सतत तो चोरी करण्याच्या प्रयत्नात घरातून निघतो, विक्रमच्या घरी पोहोचतो आणि तो ना त्याच्या घराच्या छपरावर चढतो. पण त्याच्या घराचं एक छपर तुटलेलं असतं आणि तो घरंगळत येऊन खाली पडतो. त्याला कमरेला वगैरे मार लागतो चांगलाच, त्याच्या पायाला वगैरे लागतं. तसंच लंगडत लंगडत घरी येतो. पत्नीला सर्व हकीकत सांगतो. अगं काय जादू आहे त्या व्यक्तीच्या घरी, फौजदार मला दिसतो आणि मग मी परत येतो आणि आज तर मी पडलोय, आज माझ्या जीवावर उठलं होतं सगळं. अशी काय विपरीत जादू घडली आहे की मी चोरी करण्यापासून वंचित राहतोय. लख्या म्हणतो, मला तर त्या विक्रमच्या घरी जायचंच आहे. तेवढ्यात त्याची पत्नी सांगते, अहो काय हालत झाली तुम्ही नाही पाहिली का? तो म्हणतो लख्या, नाही ग, मला चोरी करायला नाही जायचं आहे, पण मला बघायचं आहे त्या घराचे रक्षण करते कोण आहेत असे जे की त्यांच्या घरी एकही चोर चोरी करू शकत नाही आणि माझ्या नस माझ्यासारखा तर असा चोर त्यांच्या घरी चोरी करू शकत नाही, म्हणजे कोण संरक्षण करत आहे मला हे पाहायचंच आहे. आणि मग तो लख्या नावाचा चोर दुसऱ्या दिवशी विक्रमच्या घरी येतो आणि विक्रमला सर्व हकीकत सांगतोय की मी लख्या नावाचा चोर आहे, मी तुमच्या घरी दोनदा चोरी केली आहे, पण मला फौजदार दिसला आणि मग मी परत गेलो. दुसऱ्या दिवशी मी परत आलो होतो, मग मी घरंगळत जाऊन पडलो, माझ्या पायाची ही अवस्था झाली आहे आणि मला माफ करा आणि मला ना ते तुमचे कोण संरक्षण करते आहे ना त्यांना भेटवा, मला त्या व्यक्तीला भेटायचं आहे. तेवढ्यात ना विक्रम जो आहे तो म्हणतो की स्वामींना भेटायचं आहे का तुम्हाला, आमचे स्वामीच संरक्षण करते आहेत. तर तो म्हणतो की नाही, तो फौजदार आहे ना तुमच्या घरी, तो तो मला चोरी करण्यापासून त्यानेच वंचित ठेवलं. तर तो म्हणतात, अरे मला कळलंय की तुला आमच्या घरी फौजदार वगैरे कोणी नाही आहे, तो मला फक्त स्वामींनी या चोरीपासून दूर लोटलंय. तर तो विक्रम आणि लख्या स्वामींकडे जातात आणि मग स्वामींना बघून त्याला त्याचा जन्म आठवतो आणि स्वामी म्हणतात, आलास का रे लख्या, किती दिवसापासून तुझी वाट बघितली, झाल्या का तुझ्या चोऱ्या माऱ्या करून? लख्या म्हणतो, स्वामी मी चुकलो. आणि मग चोळाप्पा म्हणतात, स्वामी तुम्ही का बरं याला शिक्षा नाही करत आहे आता, हा तर चोरी करतोय. तर स्वामी म्हणतात, अरे ह्याचं जे पूर्वजन्मीचं पुण्य आहे ना त्यामुळे मला याला स्वामी सेवेत घ्यावंच लागलं आणि याने याच्या हातून एक पाप घडलं होतं म्हणून मी त्याला असं हे चोऱ्यामाऱ्या चोरीचं जिनं त्याला जगावं लागलं आणि त्या पापाचं प्रायश्चित्त आत्ता झालं आहे आणि आता तो माझ्या सेवेत रुजू होणार होता, म्हणून मीच त्याला अशी चोरीची चोरी करायची बुद्धी दिली. आणि मला कळलंच असेल की पूर्वपुण्याईशिवाय स्वामी सेवा मिळणं शक्य नाही आहे. तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी आल्या असतील त्या फक्त आणि फक्त निमित्त मात्र आहेत तुम्हाला स्वामी सेवेत बोलवण्यासाठी. आणि आपण स्वामी सेवेत येतो याची कारणच अशी असतात. माझं लग्न होत नाही, मला नोकरी लागत नाही, मला बाळ होत नाही, माझा संसार चालत नाही, माझा नवरा दारू सोडत नाही. तर ही फक्त निमित्त आणि निमित्त आहेत तुम्हाला स्वामी सेवेत बोलवण्यासाठी. तर तुम्ही स्वामी सेवेत या, दुःखी पीडितांची सेवा करा. कारण तुम्ही जेव्हा सत्कर्म करायला लागतात ना, तेव्हा तुम्ही स्वामींना खूप आवडता. तुम्ही स्वामींचे खूप आवडते भक्त होत असता.